सूक्ष्म व लघु उद्योजकांना जिल्हा पुरस्कार दोन हजार चोवीस साठी अर्ज करण्याचे आवाहन. सूक्ष्म व लघु उद्योजकांनी सुयोग्य तंत्रज्ञानाची व नवीन उत्पादनाची निवड करावी आणि व्यवस्थापनातील दर्जा व त्यांच्या घटकांची निकोप वाढ व्हावी यासाठी सूक्ष्म व लघु उद्योजकांना प्रेरित करण्याच्या उद्देशाने जिल्हा पुरस्कार योजना महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे पंच्याऐंशी पासून कार्यान्वित केली आहे. सदर पुरस्कार प्रत्येक कॅलेंडर वर्षामध्ये पात्र सूक्ष्म व लघु उद्योग घटकांना देण्यात येतात. सूक्ष्म व लघु उद्योजकांनी या योजनेचा लाभ घेण्याकरिता विहित नमुन्यात अर्ज महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र येथे सादर करावा असे आवाहन श्री जी एस हरळय्या, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र रायगड अलिबाग यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत मोठ्या संख्येने उद्योजकांचे अर्ज प्राप्त होण्यासाठी किंवा योजनेबाबत प्रसिद्धी देण्यात येते. या व्यतिरिक्त जिल्ह्यातील सर्व औद्योगिक औद्योगिक संघटनांना त्यांच्या सदस्य उद्योजकांनी अधिकाधिक संख्येने अर्ज करावे यासाठी आवाहन केले जाते. शासनाने निश्चित केलेल्या निकषांच्या आधारे प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी करून विजेत्या उद्योजकांची किंवा घटकांची निवड केली जाते. निवड करण्यात आलेल्या उद्योजकांना प्रथम पारितोषिक रुपये पंधरा हजार सन्मान चिन्ह तसेच द्वितीय पारितोषिक रुपये दहा हजार व सन्मान चिन्ह देण्यात येते. अधिकाधिक सूक्ष्म व लघु उद्योजकांनी त्यांच्या तंत्रज्ञान, कार्यपद्धती, व्यवस्थापन कौशल्य, उत्पादकता आणि उत्पादनातील नाविन्य, संशोधन व विकास इत्यादींबाबत सुधारणा करावी यासाठी उद्योजकांना प्रेरित करण्याच्या हेतूने सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करून विजेत्यांचा सत्कार करणे ही या योजनेमागील भूमिका आहे. जिल्हा पुरस्कार योजनेचा लाभ घेणाऱ्यांची पात्रता. यामध्ये ज्या घटकांनी यापूर्वी राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय व जिल्हा पुरस्कार मिळालेले आहेत असे घटक या पुरस्कारास प्राप्त पात्र होणार आहेत. उद्योग संचालनालयाकडे कमीत कमी मागील तीन वर्षांच्या कालावधीमध्ये स्थायीरित्या सूक्ष्म उद्योग नोंदणी म्हणून नोंदणीकृत झाले पाहिजे व लघु मागील दोन वर्षात सलग उत्पादन करत असणारे घटक पात्र ठरतील आणि अर्जदार वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसावा. याप्रमाणे पात्रता असणाऱ्या सूक्ष्म व लघु उद्योजकांनी या योजनेचा लाभ घेण्याकरिता विहित नमुन्यात अर्ज सूक्ष्म व लघु उद्योजकांनी या योजनेचा लाभ घेण्याकरिता विहित नमुन्यात अर्ज महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र रायगड बाजार समोर, ठिकरुळ नाका, अलिबाग, जिल्हा रायगड, email I D D I D I C Raigad at the rate Gmail dot com द्वारे सादर करावा. अधिक माहितीसाठी श्री एस एस बिराजदार, व्यवस्थापक, संपर्क क्रमांक eight four eight five eight one zero six five six यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन श्री जी एस हरळय्या, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र रायगड अलिबाग यांनी केले आहे. जिल्हा उद्योग केंद्र रायगड बाजार समोर, ठिकरुळ नाका, अलिबाग, जिल्हा रायगड, email I D D I D I C Raigad at the rate Gmail dot com द्वारे सादर करावा. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.